सध्या राज्याचं राजकारण बदलतंय. ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, महायुतीत नाराजी नाट्य सुरू झालंय, पण यामध्ये शिंदेंचं अस्तित्व धोक्यात आलेलं दिसतंय. ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांच्यासाठी हे निश्चितच मोठं आव्हान ठरेल. त्याचं मुख्य कारण म्हणजे ठाकरे ब्रँडच्या परंपरेचा एक महत्त्वाचा राजकीय ताकदीचा केंद्रबिंदू. ठाकरे कुटुंबाचा राजकीय वारसा मोठा आहे. बाळासाहेबांच्या सुव्यवस्थित इकडचा शिवसेना नावाचा प्रभाव आता उद्धव व राज यांच्या मार्गावर चालतोय. शिंदे यांनी जरी नाव आणि चिन्ह जिंकलं असलं तरीही ठाकरे नावातील भावनिक ताकद ऑन ग्राउंड अजूनही ठळक आहे. ठाकरे बंधू एकत्र होण्यानं शिंदेच्या नेतृत्वाखालील बाळासाहेबांची शिवसेना असा प्रभाव धुसर होऊ शकतो. अगदी या चर्चा जेव्हा सुरू झाल्या होत्या की ठाकरे बंधू एकत्र येत आहेत अशा, तेव्हाच मीडियानं शिंदेंना प्रश्न विचारला, तेव्हा त्या प्रश्नांवर शिंदेकडून हिंट आली की तू कामाचं बोल, अरे जाऊ दे यार, अशा संतप्त प्रतिक्रियांमुळे हे स्पष्ट होतं की ठाकरे एकता शिंदेंना खटकतीये. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाच्या विरोधात ज्यावेळी बंड पुकारलं ते एकटं राजकीय वळण ठरलं. एकवीस जून दोन हजार बावीस रोजी त्यांनी सुमारे चाळीस शिवसेना आमदारांसह सुरतमध्ये जाऊन स्टे केला, हॉटेलमध्ये आश्रय घेतला आणि पुढे गुवाहाटीत स्थिरावले. हे बंड फक्त पक्षातील विभागणी नव्हती, तर त्यांनी विद्यमान सरकारच कोसळण्यासाठी व्यापक योजना राबवली होती. शिंदे यांनी शिवसेना उपनेते म्हणून सदतीस प्लस आमदारांचा पाठिंबा होता, ज्यामुळे त्यांचं बंड वैध ठरलं. त्यांनी उद्धव ठाकरे सरकारविरुद्ध उभं राहून मागणी केली की सरकारने भाजपबरोबर पुन्हा युती करावी. या बंडामुळे महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. त्यानंतर भाजपच्या पाठिंब्याने शिंदे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन करण्यात आलं. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. बंडानं शिवसेना दोन गटांमध्ये विभाजित झाली. एक म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि दुसरं म्हणजे शिवसेना शिंदे गट. सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला निवडणूक आयोगानं शिंदे गटाला धनुष्यबाण चिन्ह आणि पक्षाचं अधिकृत नाव दिलं आणि त्यानंतर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातील संघर्षाने रौद्र रूप घेतलं. त्यामुळं आता उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेचं राजकीय करिअर डॅमेज करायला मागे पुढे पाहणार नाहीत हे नक्की. अशातच राज ठाकरेंसोबत पंगा घेऊन एकनाथ शिंदेंनी सर्वात मोठी चूक केली. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील माहीम मतदारसंघातील प्रसंग लक्षात घेतला तर या दोघांतील संबंध तणावपूर्वक झाले होते. माहीममध्ये राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यांच्या विरुद्ध शिंदे गटाचे उमेदवार सदा सरवणकर मैदानात उतरले होते. निकालात मात्र उद्धव ठाकरे गटाचे महेश सावंत विजयी झाले आणि अमित ठाकरे यांना पराभव पत्करावा लागला. हा पराभव राज ठाकरे यांच्या राजकीय भविष्यासाठी एक मोठा झटका मानला गेला. त्यामुळेच निवडणुकीनंतर दोन्ही नेत्यांमध्ये दुरावा निर्माण झाल्याची चर्चा रंगली होती. शिंदे गटाने उमेदवारी मागे न घेतल्याने राज ठाकरे नाराज झाले असल्याचे राजकीय वर्तुळात बोललं गेलं.
राज ठाकरेंनी दोन हजार चोवीसच्या लोकसभेला महायुतीला पाठिंबा दिला होता. त्याचा फायदा विधानसभेला होईल असं वाटलं होतं, पण झालं उलटच. शिंदेंनी राज ठाकरेंच्या विरोधात उमेदवार उभा केला. परिणामी शिंदे आणि राज ठाकरे यांच्यात संघर्ष उभा राहिला. एकूणच काय तर शिंदेंनी स्वतः राज ठाकरेंसोबत दुश्मनी ओढावून घेतली, जी त्यांना बरीच जड जातीये. त्यामुळं फक्त एकटे उद्धव ठाकरेच नाही तर आता राज ठाकरे देखील एकनाथ शिंदेंचं राजकीय करिअर डॅमेज करायला पुढे मागे पाहणार नाहीत हे नक्की. विधानसभेला हा संघर्ष पेटला होता आणि त्यावर पडदा टाकण्याची वेळ नंतर शिंदेंवर आली, कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शिंदेंना ठाकरेंची गरज आहे, म्हणजेच ठाकरे ब्रँडची गरज आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या चारच महिन्यांनंतर शिंदेंनी राज ठाकरेंची भेट घेतली, पण या भेटीच्या काहीच दिवसात राज ठाकरेंनी महत्त्वाचं स्टेटमेंट केलं आणि तिथंच शिंदेंच्या बत्त्या गुल झाल्या असं बोललं गेलं. राज ठाकरे यांनी अभिनेते आणि सिने दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या यूट्यूब चॅनेलला एक मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी एक वक्तव्य केलं. ते म्हणाले, कोणत्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद, भांडणं अत्यंत किरकोळ आणि लहान आहेत. महाराष्ट्र फार मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि वाद अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळं एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार काही कठीण गोष्ट नाहीये असं मला वाटत नाही, असं राज ठाकरे या मुलाखतीत म्हणाले. यानंतर राज ठाकरेंच्या या बोलण्यावर उद्धव ठाकरेंनी देखील लगेचच प्रतिसाद दिला. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी सर्व मराठी माणसांना एकत्र येण्याचं आवाहन करतो. ठाकरे बंधूंच्या या सूचक विधानांनी हे बंधू एकत्र येतील या चर्चेला जोर आला, किंबहुना जनतेतून पसंती देखील दर्शवली गेली आणि त्यानंतरच शिंदेंचं टेन्शन वाढलं आणि ते साहजिकच होतं. पण जर कदाचित राज ठाकरेंच्या मुलाच्या विरोधात शिंदेंनी विधानसभेला उमेदवार उभा केला नसता तर आजची परिस्थिती वेगळी असती आणि कदाचित राज ठाकरे यांनी शिंदेंच्या बाजूने सॉफ्ट कॉर्नर देखील दाखवला असता. पण तसं काहीही न होता हे ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांचा निशाणा पहिला एकनाथ शिंदेंवरच असणार यात शंका नाही. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदेंचं राजकीय करिअर आता खरंच धोक्यात आलंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathीला सबस्क्राईब करायला विसरू नका.